विधानसभा निवडणूक अवघ्या काही दिवसांवर येऊन ठेपली आहे. आठ ते दहा दिवसात आचारसंहिता लागण्याची शक्यता आता आहे. विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी पुन्हा एकदा शरद पवार यांच्यावर जोरदार टीका केली आहे. चार दिवस सासूचे तसे चार दिवस सुनेचे असतात की नाही का, त्या सुनेने म्हातारी होईपर्यंत फक्त बघतच राहायचं, असा प्रश्न विचारत अजित पवार यांनी शरद पवारांवर जोरदार हल्ला केला आहे. पुण्यातील मावळ विधानसभेत विविध विकास कामांच्या लोकार्पण सोहळ्याला अजित पवार उपस्थित होते. या कार्यक्रमात बोलताना अजित पवारांनी पुन्हा एकदा शरद पवारांवर निशाणा साधलाय. अजित पवारांचा स्वभाव सर्वश्रुत आहे. एखाद्यानं त्यांच्या समोर वाढीवपणा केला तर त्यांची खैर नसते, याची प्रचिती पुण्याच्या मावळ विधानसभेत आली. विधानसभा निवडणूक लढवण्यास इच्छुक असणाऱ्या उमेदवारांनी मावळवासियांवर दहशत निर्माण केली तर लक्षात ठेवावं, प्रत्येक जण मरायला आलेला आहे, अशा शब्दात मावळचे आमदार सुनील शेळकेंनी मतदारसंघातील इतर इच्छुक उमेदवारांना असा इशाराच दिला होता. यावेळी अजित पवारही मंचावर होते. मग अजित पवारांनीही सर्वांसमोर आमदार शेळकेंचे कान टोचले. आज सुनीलची गाडी जरा जास्तच गरम होती, पण जरा सबुरीने घ्यायचं असतं, आपल्याला सर्वांची गरज असते, उगीचच काहीही बोलून साध्य होत नसतं, अशा शब्दात अजित पवारांनी सुनील शेळके यांचे कान टोचले. मागच्या वर्षी अजित पवारांनी शरद पवारांची साथ सोडत भाजप सोबत जाण्याचा निर्णय घेतला. मावळमध्ये बोलताना शरद पवारांपासून दूर होण्याचं कारणही अजित पवार यांनी सांगितलं होतं. काळानुरूप बदल स्वीकारले जातात. वडील सत्तरी पार केल्यावर आपल्या डोळ्यात देखत मुलांवर जबाबदारी सोपवतो, मात्र काही जण ऐकतच नाही. एवढा हट्टीपणा कशाला, शरद पवारांना उद्देशून असं विधान अजित पवारांनी केलंय. येत्या आठ ते दहा दिवसात आचारसंहिता लागू होईपर्यंत पस्तीस दिवसांनी मतदान होईल, असं म्हणत अजित पवारांनी विधानसभा निवडणुकीचे संकेत दिले आहेत. आता समज गैरसमज दूर करा, उमेदवारी मागण्याचा प्रत्येकाला अधिकार आहे, मात्र यावेळी उमेदवार जाहीर होईल तेव्हा हेवे दावे बाजूला ठेवून महायुतीचा धर्म पाळा, अशा सूचना अजित पवार यांनी केल्या आहे. आता यावर तुम्हाला काय वाटतं, तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये लिहायला अजिबात विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करा आणि आतापर्यंत मराठी जनता आपण आपल्या या चॅनलला सबस्क्राईब जर केलेलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा.